रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. भजनाचा एक हृदयंगम कार्यक्रम आपण आत्ताच ऐकला, फार छान. माझ्यावरील प्रेमामुळे चिरंजीव श्री आनंदराव यांनी माझ्याकरता हे गाणं गायलं. मी स्वतःला धन्य समजते. कोरोनाच्या आधी अमरावतीमध्ये यांचा थोडासा गायनाचा एक भक्ती सोहळा अमरावतीच्या गोपालकृष्ण मंदिरात घेतला होता. खूपच आवडला तो आम्हाला. तेव्हापासून मला कितीदा तरी वाटत होतं की पुन्हा ऐकावं, पुन्हा ऐकावं, योग नाही आला. मध्ये बरेच वर्ष निघून गेले. मध्यंतरी दोन महिन्यापूर्वी नागपूरला मी आले, आमची अचानक भेट झाली आणि मी म्हटलं, आनंद किती दिवसात ऐकलं नाही. तेव्हा त्यांनी संकल्प करून मला सांगितलं, तुमच्यासाठी अमरावतीला येईन पण मी ऐकवीन. माझ्या सगळ्या वाद्यवृंदासह, माझ्या साथीदारांच्यासह असा मी तिथे सुसज्ज येईन आणि गाऊन दाखवीन. मोठ्या कार्यक्रमाची गरज नाही, कोणत्या उत्सवाची गरज नाही. तुम्हाला इच्छा झाली तर मी येऊन गातो बस, असं त्या दिवशी बोलणं झालं. योगायोगाने त्यांनी फोन केला मला. आता अकरा बारा तारीख दोन दिवस बरे आहेत, तर मी बारा तारखेला येतो अमरावतीला. मला आनंदही खूप झाला येतो म्हटल्याचा, पण म्हटलं बारा तारखेला मी नागपूरमध्येच आहे आणि म्हणून तो आजच्या दिवशीचा कार्यक्रम ठरला. दिवस मोठा चांगला, श्रीमद आद्य शंकराचार्यांच्या जयंतीचा दिवस आहे.
मगाच्या प्रवचनातच गोष्ट निघाली, सद्गुरू असावेत तर शंकराचार्यच असावेत, नाही तर नाही. सद्गुरू म्हणजे फक्त शंकराचार्य. मग आता बाकीच्यांनी बाकीच्या विभूतींना सद्गुरू केलं आहे, अनुग्रह घेतले, ते वाया गेले का आता सगळे? तसं नाही. शंकराचार्य सद्गुरू असावेत याचा अर्थ असा, आपल्याला ज्या रूपात सद्गुरूंचा लाभ झाला ते शंकराचार्यच आहेत असं मानायला पाहिजे. गुरुबद्दलची या प्रकारची श्रद्धा आपली असायला पाहिजे. आणि म्हणून आता रामदास स्वामींची भजने आज या जयंतीच्या दिवशी म्हटल्याने फरक काहीच झाला नाही. ही सगळी रचना शंकराचार्यांचीच, ज्याच्यामध्ये सगुण उपासना येते, निर्गुणाचं वर्णन येतं, आपल्या जीवाचं स्वरूप ब्रह्मरूप परमात्माच आहे असा विषय ज्याच्यामध्ये येतो आणि त्याचं स्पष्टीकरण सांगून आपल्याला आनंद देण्याचं काव्य तयार होतं, ते सगळं शंकराचार्यांचंच आहे. तिथूनच अद्वैत तत्वज्ञानाचा प्रसार आहे. म्हणून आपले सगळे संत, रामदास स्वामी, एकनाथ महाराज, तुकोबा, जनाबाई, चोखोबा, कोणी संत असो, ते जे बोलले ते शंकराचार्याच्या मुखातून आधी निघालेलंच आहे. आणि शंकराचार्य जे बोलले आहेत ते सगळं आपल्या महान धार्मिक ग्रंथ जे जगात प्रसिद्ध ते वेद, त्यातच आहे. सकळ संत वेद बोलले. तुकाराम महाराजांचं वचनच आहे, मुखे बोलो वेदनीती आणि करू संती केले ते. मुखाने आम्ही वेदांनी सांगितलेली नीतीच बोलू, दुसरं काही बोलूच शकत नाही. आणि आम्ही कसं वागावं हे आम्हाला फार उमजत नाही, म्हणून संत जसे वागले तसंच आम्ही वागायला शिकलो. शंकराचार्य जयंतीच्या दिवशी आपल्याशी समर्थ अद्वैत तत्वज्ञानातून बोलले. भजनाच्या विषयात साधारणपणे भक्ती प्राधान्य असते आणि या भक्तीमध्ये सगुणाचं कौतुक असते. त्या सगुणाच्या कौतुकात संतांचं महात्म्य असतंय, देवाच्या वेगवेगळ्या अवतारांचं वर्णन असतंय आणि भक्तीला भगवान कसा प्रसन्न असतोय आणि भक्तांची कामे करतो याची उदाहरणं असतात. अशी चरित्र त्याच्यात गायली जातात. गाणारा भक्त पाहिजे.
त्याला श्रद्धा भरपूर पाहिजे. त्याच्या श्रद्धा आणि भक्तीचा परिणाम म्हणून जो तो ते जो गाईल त्यांनी एक रसनिर्मिती होते. रस शब्दाचा सुख असा अर्थ आहे. रस म्हणजे आंब्याचा रस, उसाचा रस असा प्रकार नव्हे. रस शब्दाचा गोडी अर्थ आहे, गोडी शब्दाचा सुख असा अर्थ आहे. म्हणून त्याच्या त्या भावभक्तीपूर्ण आवाजातून ही रसनिर्मिती सुखनिर्मिती होते. प्रवचनामध्ये गद्य बोललं जातं, त्या भाषणाने जेवढी पकड घेतली जाते त्यापेक्षा एक गाणं म्हटलं तर जास्त पकड घेतली जाते. संतांनी काव्य गेय लिहिलंय. पाठांतर लवकर होतं. चाल लावली, एखादं वृत्त असेल, छंद असेल, वाद्य असेल, पाठांतर लवकर होतं. ऐकणारे श्रोते तल्लीन व्हायला मदत होते. आणि जितका वेळ पावे तो आपण तल्लीन होऊ तितका वेळ पावे तो दुःखाचं विस्मरण असतं. त्यातून बाहेर आलो की पुन्हा आपली तळमळ चालू राहते, ते सोडून द्या. म्हणून सतत भजनात जर रमलो तर दुःखाचा सततच विसर राहील ना. म्हणून आता एखाद्या दिवशीचा मोठा समारंभ घेऊन गायन करण्यापेक्षा रोज गुणगुणत जावं. या आनंदरावसारखे किंवा हिच्यासारखे हे रोज गुणगुणतात म्हणून त्यांना वेळेवर म्हटल्याबरोबर ते गाऊ शकतात.
वा.
गाता तर मलाही येतं, पण कधीच्या काळी एक ओळ म्हणायची, मग तुम्ही म्हटल्याबरोबर मला नाही म्हणून दाखवता येत, नाही गाता येत. गाणं म्हणताना तीच ती ओळ पुन्हा पुन्हा म्हणावी लागते, त्याला गाणं म्हणतात. संगीतामध्ये आळवून आळवून म्हणावं लागतं. जे आळवून आळवून वारंवार तेच ते शब्द म्हणावे लागतात, ते म्हटलं असताना चित्त स्थिर व्हायला, एका जागी भगवंताच्या पायाशी रत व्हायला फार मदत होते आणि आपल्याला सहजपणे प्रपंचातून बाहेर जाता येतं. अमृतरायाची एक रचना आहे, कृष्ण कथा रसरे मधुर बहु कृष्ण कथा रसरे, या रसपाने संसारातून सहज पाय घसरे, मधुर बहु कृष्ण कथा रसरे. या संसाराच्या बाहेर पडल्याखेरीज सुखच नाही आहे.
केवढं कठीण आहे संसारातून बाहेर पडणं. दोन तास भजनात यायला वेळ मिळत नाही आपल्याला, एवढा संसार कधी सोडणार आहे? प्रयत्नाशिवाय सहजपणे या संसाराच्या बाहेर पडायचं असेल त्यांनी कृष्ण कथा रस चाखत बसावं. असं यांच्यासारख्यांनी गायलं तर काय आवाज छान आहे. एक प्रकारचं मिठास ज्याला म्हणतात त्याचा अनुभव येतो. उच्चार सुस्पष्ट, एक शब्द कळला नाही असं होतच नाही. दोन तासात हा शब्द कळला नाही असं काही नाहीच. सुस्पष्ट उच्चार, त्या शब्दाला अर्थ आहे तर अर्थाचा प्रकटीकरण प्रकटीकरण करण्याला जसं म्हणायला पाहिजे तसंच म्हणणे. ज्या कोणी महात्म्याने चाली लावून दिल्या त्या चाली मोठ्या छान आहे. आणि आज समुद्र समर्थांचं पूर्ण चित्रण आपल्या पुढे झालंय. माझी तृप्ती झाली असं नका समजू. <laughs> आणि इथे मला गाऊन दाखवलं छानच आहे, काय धन्य वाद देव देतच नाही, पण मी अमरावतीला येऊन तुझ्यासाठी गाईन, ते वाक्य कायमच आहे बरं. <laughs> त्याच्यातून मुक्ती नाही तिथे येऊन गायल्याखेरीज. म्हणून मी त्याही क्षणाची वाट पाहते आहे. आमचा आनंद आहे हो. कल्याणीताईने आम्हाला आनंद दिलाय, दोन्ही अर्थाने दिलाय, व्यक्तिरूपाने दिलाय आणि भावरूपाने दिला आहे. दोन्ही बहीण भावंड घराण्याशी आमचे फार प्रेमसंबंध आहेत. मुळामध्ये अमरावतीचंच घराणं आहे म्हणून मला जास्त अभिमान आहे. आमच्या अमरावतीत पहा कसे लोक आहेत. आम्ही फार उदार आहे म्हणून नागपूरला पाठवू शकलो. याप्रमाणे मोठा आनंदी आनंद झाला. मी फार आनंद भोगला दोन प्रकारे. एका पूर्ण अभंगात मी समाधीत होते. माझ्याही काही शरीराच्या त्रुटी आहेत, त्याचा थोडासा प्रभाव पडला, पण फारच छान, अत्यंत आनंद झाला आहे. मी अन्नाचा, अन्न हे पूर्ण ब्रह्म, मी पूर्ण ब्रह्माचा रस तिकडे बसून घेतला आणि या नादब्रह्माचा आनंद इथे बसून घेतला. मला दोन्ही ब्रह्माचा आनंद मिळाला. अन्नाला पूर्ण ब्रह्म म्हटलं, या भजनानंदाला पूर्ण ब्रह्म नाही म्हटलं, म्हणजे काय फरक आहे?
अन्न खाल्लं म्हणजे शरीराच्या सगळ्या अवयवांना पुष्टी मिळते आणि तुष्टी पण मिळते. अन्न खाल्लं नाही तर नजर कमजोर होते, अन्न खाल्लं नाही तर आवाज क्षीण होतो, अन्न खाल्लं नाही तर हातपाय चालत नाहीत. सर्वांना एकदम पोषण मिळायचं असेल तर अन्न रसच, म्हणून अन्नाला पूर्ण ब्रह्म म्हटलंय. याप्रमाणे नाद ब्रह्म आणि ते अन्न ब्रह्म, मला दोन्हीचाही आस्वाद या ठिकाणी एकाच दिवशी मिळाला. दिवस मोठा छान, माझ्या आयुष्यात नोंदवून ठेवण्याचा हा दिवस आहे. आद्य श्रीमद शंकराचार्य यांच्या जयंतीचा. समर्थ वाङ्मयातील फार निवडक असे अभंग गायले, निवडून ठेवले त्यांनी, ते तेवढेच सादर केले. छान निवड आहे, लहान लहान निवडले. थोडंसं वर्णन दुसरं, निवेदनही मोठं छान आहे. निवेदनातूनही चरित्राचा लाभ झाला, उपदेशाचाही लाभ झाला. आणि आता पुढे काय गायन होणार आहे त्याची प्रस्तावना पण झाली. ते दोन्ही तो समसमासंग संगम झालेला आहे. निवेदनाने अभंग गायलेले चांगले वाटले का ते चांगले गायले म्हणून निवेदन चांगलं वाटलं, <laughs> हे ठरवणंही थोडं अवघडच आहे, पण दोन्ही छानच झालं. असा सुयोग मला पुन्हा प्राप्त हो. माझे खूप खूप आशीर्वाद, म्हणजे खूप खूप याचा अर्थ माझे जेवढं सामर्थ्य आहे आशीर्वाद देण्याचं तेवढ्या सामर्थ्याने आशीर्वाद देते. असाच तुमचा उत्कर्ष असो आणि तुमच्या ह्या भावभक्तीपूर्ण गायनाने तो परमात्मा संतुष्ट हो, तुम्हा लोकांना प्रसन्न हो. परिवारच आहे हो फक्त, ते पोरगही पाहणं, ते सगळे वाद्य काय वाजवतंय. आज येऊ नाही आलं त्यांनी थोडंसं गायचा, पुढच्या खेपेत तू गाऊन दाखव मला. निवेदनाचा आवाज ऐकला पण एखादा अभंग पण म्हणून दाखव. मी आनंदला म्हणेल निवेदन कर, आणि तुला म्हणेल एक अभंग गा. आपण असाही पण प्रयोग करू. खूप आनंदी आनंद झाला. आणि शेवटचंच वाक्य म्हणते, तुम्ही लवकर येऊन अमरावतीत नाही ऐकवलं तर मी पुन्हा इथं येईन. तुम्हाला काय परवडतं पहा, पण मी ऐकल्याशिवाय राहणार नाही. असा आनंद जेवढे इथे श्रोते बसले याही सगळ्यांनी अनुभवला आहे.
आता काय आनंद आला बा, आनंद झाला बा, बस एवढं म्हणते. समर्थांचा जय जयकार करू. आणि माझे खूप प्रेमाचे भाव आहेत ते मी तुमच्या पुढे प्रकट केले, ते छान समाधानाने मान्य करून घ्या एवढी विनंती करून थांबते. जय जय रघुवीर समर्थ.